नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे बरड येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल असे मैदान पार पडले. तर मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी दाखल झाले होते आणि आपला लाडका बकासूरसुद्धा आला होता. आणि आपला बकासूरचा पैरा हा आदत किंग एक्कासोबत होता. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की पेडगावला आदत मैदानावर हीच गाडी पळाली होती आणि आपल्या बकासूरने तेथे पण एक नंबर करून दाखवला होता आणि आज पण या जोडीने एक न एक नंबर करून दाखवला. मंडळी, मी तुम्हाला सांगितलेच होते की आपला लाडका बकासूर नक्की कमबॅक करेल आणि करून दाखवला. तर मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.